विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील पाथरूड या गावामध्ये आहोत. या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने येथील सरपंच सौ नौशाद लतीफ मोमीन यांचे एक चांगल्या पद्धतीने गावातील विकास कामं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत आणि त्या अनुषंगाने जे सरपंचपती आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल आणि कशा पद्धतीने आपल्या पाथरूड गावाचा विकास चालू आहे?
आज आमची मासिक मिटिंग होती. मासिक मिटिंगमध्ये आम्हाला जे 15 वित्तचा बजेट आलेला आहे 18 लाख रुपये, काय ह्याच्या अगोदर 18 लाख रुपये 2 महिन्या अगोदर आम्ही नाल्यासाठी मेंबरला दिलेला आहे. आणि हे 18 लाख बी मी मेंबरला गट्टू असो किंवा अजून नाल्या जे ते काय त्यांना आवश्यक आहे ते प्रत्येक आपल्या आपल्या वार्डामध्ये काम करून घेईल. आणि हे काम करताना जेवढी माझे मेंबर आहे, सरपंच, उपसरपंच, हे सगळे मिळून गावासाठी यांचा प्रयत्न राहतं की गावामध्ये चांगला कशा पद्धतीनं आपण करायला पाहिजे, एवढा विचार करून ते चांगल्या कामाला गती देतात.
मला एक सांगा, आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत जे की मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल आलेले आहेत, हे किती घरकुल आलेत आणि कशा पद्धतीने तुम्ही जे गावातील नागरिक आहेत त्यांना आवाहन करणार आहात?
आम्ही आव्हान तर केलेलंच आहे. फेसबुकवर, व्हॉट्सअपवर आम्ही लोकांचे टाकलेलं आहे. आम्हाला 856 घरकुल आता आम्हाला आलेले आहे आणि ह्याच्या अगोदर आम्ही 250 असे 1050-60 असे काय घरकुल आम्ही आमच्या लोकाला देणं चालू आहे. आणि आम्ही गावामध्ये सगळ्याला सांगितलेलं आहे, प्रत्येक लाभधारकाला फोन करून आम्ही सांगितलेलं आहे की बाबा तुमचं घरकुल आलेलं आहे आणि तुम्ही ग्रामपंचायतमध्ये संपर्क साधावा. टोटल माझे मेंबर, उपसरपंच हे सगळे मिळून लाभधारकाला सांगायला लागले की तुमचा घरकुल आलेला आहे आणि कागदपत्र देऊन तुम्ही तुमच्या घरकुलचा लाभ घेण्यात यावा.
बरं, तर या ठिकाणी तुम्ही आता जी पाथरूड ग्रामपंचायत अंतर्गत कुठले कुठले विकास कामं सध्या केलेले आहेत किंवा चालू आहेत?
रोडचं काम चालू आहे. मी 30 लाखाचं काम आदरणीय आमचे प्रकाशदादा सोळंके यांनी मला दिलेलं होतं ग्रामपंचायतला. ते 30 लाखाचं काम एक केलं आम्ही. 20 लाख रुपयाचा बाजारमध्ये एक रस्ता केलेला आहे आणि 15 लाख रुपये, 14 लाख रुपयाचे नाल्या दिलेले आहे. अशा पद्धतीने त्याने विकास कामासाठी आम्हाला फंड दिलेला आहे आणि ते फंडाचा वापर आम्ही चांगल्या आवश्यक जागेवर करत आहे.
बरं, तर या ठिकाणी जी ग्रामपंचायत अंतर्गत कुठल्या योजना आणखी करण्याची बाकी आहे आणि त्याची कुठले कुठले एक नवीन योजना तुम्ही या ठिकाणी राबविणार आहात आणि कशा पद्धतीने राबविणार आहात आणि काय गरज आहे, कुठल्या योजनेची गरज आहे सध्या?
गरज आम्हाला कसं आहे बघा, आता गावठाणमध्ये आमचे डेप्या झालेले आहे. काय ते डेप्याचं काम काय गीते साहेबांनी बरोबर केलेलं नाही. काय अजून आमचं काम बरंच डेप्याचा बाकी आहे. पण आम्ही वारंवार इंजिनियर साहेबाला अंबेजोगाई, इंजिनियर साहेब लातूरचे, इंजिनियर साहेब तुमचे तेलगावाचे, इंजिनियर साहेब तुमचे पातूरचे, ह्यांना वारंवार सांगून बी काय आमचं लढीचं काय प्रश्न सुटना. आणि डेप्या ते बरोबर नसल्यामुळं काय DP आता माझ्याकडं आता 3 डेप्या जळलेल्या आहे. कमीत कमी 10-12 डब्याची आवश्यकता आहे. 25,000 आबादीचा गाव हा लय 4-5 दिवसापासून अंधारामध्ये आहे. मी लाईनमॅन साहेबाला, ह्याला इंजिनियर साहेबाला फोन केला, राठोड साहेबाला, ते बी प्रयत्न करायच लागले, पण आम्हाला डब्बे जेवढे भेटावा तेवढे डब्बे आम्हाला काय भेटाना. म्हणून आमची एक रिक्वेस्ट आहे चाटे साहेबाकडून, एक विनंती आहे की त्यांनी आमचे डब्बे आणि ट्रान्सफॉर्मर आम्हाला देण्याची कृपा करावी.
पुढील आता जी कामं आहेत, काय कामं होणार आहेत आता पुढील?
आता बघा, 18 लाखाचे गट्टू आम्ही मेंबरला दिले, म्हणून गट्टूचं काम माझे मेंबर करणार आहे प्रत्येक वार्डामध्ये. हां, अजून जे बी काय राहिलेलं असन आम्ही फंड मागितलेला आहे, आम्हाला फंड भेटणारच आहे. फंड भेटल्यानंतर जे जे कामासाठी आम्हाला फंड आमदार साहेब देतील ते काम आम्ही करणार आहे.
तुमच्या गावामध्ये म्हणजे पाथरूड गावामध्ये अनेक दिवसापासून म्हणजे प्राचीन काळापासूनच म्हणता येईल बाजार आहे तुमच्याकडं, बैल जनावरांचा बाजार. याच्यासाठी काय सुविधा आता करत आहात तुम्ही?
आमच्याकडं बाजार तर मोठा आहे, पण बाजारमध्ये आम्हाला वट्टे आलेले होते ह्याच्या अगोदर, बाजार वट्टे, ते आम्ही 15 वट्टे बांधून घेतलेले आहे. काय त्याचा बिल अजून भेटला नाही त्याला. आणि जे बी आता रोड टाकायचे आम्हाला अजून थोडं थोडं जे मला वाटतं की बाबा इथं आपण काम करावं, ते आम्ही बाजारसाठी पूर्ण जीव लावून काम करणार आहे. आणि आमची जी इच्छा आहे गावासाठी कामं करायची इमानदारीनं, मला तर असं वाटतं आणि माझ्या मेंबराला बी असं वाटतं की काय ना काय गावासाठी आपण चांगला करून जावा, जेणेकरून आपला कुणी बी नाव घ्यायला पाहिजे, असा मला वाटतं बघा.
या ठिकाणी पाथरूड गावाचे खरंच म्हणजे मोठ्या लोकसंख्येचं असलेलं गाव आणि या गावाचे सरपंचपती यांनी एक चांगलं एक गावाचा विकास चांगल्या पद्धतीने करण्याचं ध्येय त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे.
आपण ज्या पद्धतीने इथं येऊन ग्रामपंचायतला व्हिजिट दिली त्याबद्दल धन्यवाद. कारण एक विजन प्रत्येक सरपंच असो, ग्रामपंचायत मेंबर असो किंवा ग्रामविकास अधिकारी असो, त्या सगळ्यासमोर एक मोठा आव्हान असतं. गाव लोकसंख्या खूप मोठी आहे आणि त्या पद्धतीने मला वाटतं 2-2.5 वर्ष झाले की ग्रामपंचायतचं निवडणूक होऊन आणि इलेक्शन होऊन आणि त्यानंतर जे विकास कामं गावामध्ये झाली आहेत, खरोखरच लतीफभाई जसं म्हणले त्या पद्धतीनं विकास कामे गतीने होत आहे. त्याच्यामध्ये रोड असो, नाले असो, शाळेचे काही कामं आहेत, आरोग्य विभागाचे दवाखाना असो, इतर काही जे कामं आहेत, त्या पद्धतीनं आम्ही जेवढं होईल तेवढं लोकांच्या सुविधेसाठी जे गरजेचे आहे त्यासाठी आम्ही सगळे मिळून सरपंच, उपसरपंच आणि मेंबर मिळून, ग्रामविकास अधिकारी मिळून, सगळे मिळून आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि बहुतेक आम्ही त्या मार्गाने आपले पाऊल पुढे टाकत आहोत.
या ठिकाणी एक मला एक आढळून आलं, एक आपले ग्रामविकास अधिकारी आहेत. खरोखर जे की बांधकामगार जे रोजगार आहेत, बांधकामगार त्यांना या ठिकाणी एक घरपट्टी भरून त्यांना प्रमाणपत्र दिलं जातं, बरोबर आहे. एक एक चांगली सुविधा तुमच्या इथून होत आहे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
जे आम्ही बांधकामासाठी त्यांना सर्टिफिकेट द्यायला लागले सही, काय पूर्ण तालुक्यामध्ये एक अशी ग्रामपंचायत आणि असा ग्रामसेवक आम्हाला भेटलेला आहे, जेणेकरून ते आपल्या रिस्कवर लोकाला सही द्यायला लागले, लोकांचे काम करायला लागले आणि 7 वाजेपर्यंत ते येतात आणि रात्री 8 वाजेपर्यंत ते ग्रामपंचायतमध्ये काम करतात. खरंच हे माझे स्वतः हे नसीब आहे की एकही माणूस इथं बगर कामाचा जात नाही आणि प्रत्येक माणूस हेच म्हणतं की तुमची ग्रामपंचायत चांगली चालायला लागली. एवढंच आम्हाला हे बोलण्याचा आनंद आहे.
खरोखर या ठिकाणी भुजबळ साहेब आहेत. भुजबळ साहेब, तुम्ही खरोखर एक चांगलं काम हाती घेतलेलं आहे, जे की प्रत्येक जी बांधकामगार आहेत त्यांचं काम बघून कामावर आहेत का जातेत का याची पूर्ण खात्रीनिशी करून घेतात. हे नेमकं कशा पद्धतीने तुम्ही राबवताय?
खरं पाहता लोकशाहीचा आधारस्तंभ पत्रकार या ठिकाणी असतात आणि एक आनंदाची बाब की ग्रामपंचायतीची सुद्धा कुठं दखल या ठिकाणी आपण घेतात, ही आमच्यासाठी आनंदाची बाब आहे.
माहीत नाही.
या पाथरूड गावाचं चार्ज घेतल्यापासून मी तर असं म्हणेन, प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने कामामध्ये व्यस्त राहून जास्तीत जास्त आपली जी जनता हिला सेवा देण्याचं काम प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी करायला पाहिजे. आता बांधकाम कामगाराबाबत तर माझं गाव लोकसंख्येने 25,000च्या आसपास आहे. जवळजवळ 80% या ठिकाणी मजूर वर्ग आहे आणि प्रत्येक हा व्यक्ती या ठिकाणी आता नोकऱ्या तर प्रत्येकाला मिळणं शक्य नाही, म्हणून जे बांधकाम कामगारामध्ये 40 प्रकारचे वेगवेगळे काम आहेत, त्यापैकी ज्या ज्या कामावर जे जे जातात त्यांना शासकीय योजनेचा लाभ सरकार या ठिकाणी द्यायला बसले आणि मग ती जर करत असले तर त्या लाभापासून त्यांना वंचित न ठेवण्यासाठी त्याचं काम पाहून त्याचे पूर्ण डॉक्युमेंटेशन घेऊन या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीचे आमचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या लाभार्थ्याला त्या लाभापासून वंचित ठेवत नाहीत. आणि त्या माध्यमातून ग्रामपंचायतीचा टॅक्स जो की घरपट्टी आहे, नळपट्टी आहे, ते भरण्याची चांगली सवय आम्ही प्रत्येक नागरिकाला, सुजाण नागरिकाला जसे त्यांचे अधिकार आहेत तसे त्यांचे कर्तव्य पार पाडण्यासाठी एक नम्रपणे आवाहन करत आहोत.
खरोखर या ठिकाणी भुजबळ साहेबांनी पण सांगितलेलं आहे की ग्रामपंचायतीचे जे घरकुल घराचा जे टॅक्स आहे, पाणीपट्टी, नळपट्टी याची तुम्ही ती रितसर पावती देऊन टॅक्स भरून घेता आणि त्या माणसाला त्या प्रमाणपत्राचा लाभ होईल. हे खरोखर एक चांगलं काम तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून करतात. खरंच विकासनामा परिवाराच्या वतीने तुमच्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी सर्वांचं अभिनंदन.
आमच्या ह्यांचे मेंबर आहे.
सर्वांचं अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, पाथरूड.
धन्यवाद.